पूजा करत असताना पाहतो आपण भस्म परिधान करायचा, त्याला त्रिपुंड्र म्हणतात. पहा त्रिपुंड्र भस्म लावत असताना त्याला तीन रेषा असतात, ब्रह्मा विष्णू आणि महेश, बरोबर. मग तीन रेषा भस्म लावावा, कसा लावावा? या भुवईपासनं तर या भुवईपर्यंत भस्म, पूर्ण भस्म. भस्म लावण्याचा उपाय सांगते तुम्हाला, फायदा सांगते की ज्यानं एक व्यक्ती होता भगवान शिवजींचा भक्त, अरण्यामध्ये राहायचा. अरण्यामध्ये राहत असताना अगदी वयोवृद्ध झालेला आहे, एक दोन दिवसावर त्याचं मरण आलेलं आहे. पण चुकून वरून झाडावरती पक्षी बसलेला होता, पक्षानं त्याच्या डोक्यावरती हा तर त्याच्या तीन रेषा पडल्या, जीव निघून गेला. भस्म लावल्यासारख्या तीन रेषा पडलेल्या होत्या. जेव्हा यमदूत घेण्यासाठी आले, शिवदूतही घेण्यासाठी आलेले आहेत. यमदूत आणि शिवदूतांच्या मध्ये भांडण लागलंय. यमदूत म्हणायचे आम्ही घेऊन जाणार, पण ज्या वेळेला शिवदूतांनी सांगितलंय की एखादा आमच्या शिवजींचा भक्त, आमच्या इष्टदैवताचा भक्त, त्यानं त्रिपुंड्र फक्त कपाळीवरती परिधान जरी केला, भस्म जरी लावला तरी त्याच्या जीवनाचा उद्धार होईल, त्याला यमलोकाला स्वर्गलोकाला घेऊन जाण्यात येईल, मृत्यूलोकी अजिबात नाही. म्हणून भस्म लावायचा आहे कपाळावरती. मला तर 8 दिवस कोणाच्या कपाळी दिसला नाही आजपर्यंत. पहा, रोज लावला तर चांगलीच गोष्ट आहे. मग भस्म लावत असताना कसा लावावा आणि कोणी लावावा, कधी लावावा, त्याला सुंदर असे मंत्र सांगितलेले आहेत, सगळ्यांनी लक्ष देऊन ऐकायचं आहे. ब्राह्मण आणि क्षत्रिय या वर्णाच्या लोकांनी मान सोकते या मंत्राने भस्म आणि त्रिपुंड्र धारण करावे. वैश्यांनी त्र्यंबक या मंत्राने भस्म लावावा, वैश्यांनी त्र्यंबक या मंत्रानं भस्म परिधान करावा. शूद्रांनी नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राने भस्म लावावा. त्यानंतर ब्रह्मचारी जे लोक आहेत त्यांनी त्र्यंबक या मंत्राने, त्र्यंबक ब्रह्मचारी त्र्यंबक या मंत्राचा उच्चार करून त्रिपुंड्र त्यांनी माथ्यावरती कपाळावरती परिधान करावा. त्याचबरोबर वानप्रस्थाश्रमी जे आहेत या लोकांनी अघोर या मंत्राने भस्म लावावा. संन्याशी लोकांनी प्रणव या मंत्राचा उच्चार करून भस्म लावावे. आणि जे योगी आहेत अशा लोकांनी ईशान्य या मंत्राचा अभिमंत्रित केलेला भस्म त्यांनी आपल्या कपाळावरती भाळावरती परिधान करावा. मग गळ्यामध्ये रुद्राक्ष घालायचा आहे, रुद्राक्षाचा मणी, 14 मुखी रुद्राक्षाचा मणी सुद्धा, एक मुखीपासनं 14 मुखी रुद्राक्षाचा मणी आहे. मग रुद्राक्षाचा मणी परिधान करायचा का करावा? रुद्राक्षाचा मणी धारण केल्याच्या नंतर महिमा आहे. मणी धारण करत असताना भगवान परमात्म्याला अजिबात रजो आणि तमो या गोष्टी आवडत, मांसाहार केलेला चालत, मदिरा प्राशन केलेली चालत, परत कांदा लसूण हे सुद्धा भगवान शिवजीला चालत नाही, भगवंताला ते वर्ज्य आहेत. त्या गोष्टी ज्या तामसी पदार्थ आहेत ते भगवान परमात्माला वर्ज्य आहेत. मग त्रिपुंड्र लावत असताना आणि रुद्राक्षाचा मणी गळ्यामध्ये परिधान करत असताना कधीच तामसी वस्तू घरात सुद्धा नाही. कच्चा ठीक, कच्चा नाही कधीच. भाजीतला एखाद्या वेळेस कांदा लसूण ठीक आहे, पण आपण जाणून बुजून जो करतो ना कांदा लसूण, ते भगवंताला मान्य नाही. मग स्वयंपाक करत असताना सुद्धा.